जगन्नाथपुरीची कथा. ओडिसातील पुरीमध्ये असलेले जगन्नाथ मंदिर भारतातील चार पवित्र धामांपैकी एक आहे, जिथे दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये भव्य रथयात्रेचे आयोजन होते. हिंदू धर्मामध्ये जगन्नाथ रथयात्रेचे खूप जास्त महत्त्व आहे. जगन्नाथ मंदिरामध्ये भगवान जगन्नाथ विराजमान आहेत, जे भगवान श्रीहरी विष्णू यांचा अवतार, भगवान श्रीकृष्णांचा अवतार मानले जातात. जगन्नाथचा अर्थ असतो जगाचे नाथ. आषाढ महिन्यात द्वितीया तिथीला ही रथयात्रा सुरू होते आणि शुक्ल पक्षातील 11व्या दिवशी यात्रा संपते. देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक या रथयात्रेमध्ये पोहोचतात. जगन्नाथ मंदिरात श्रीकृष्ण जगन्नाथ रूपाने विराजमान आहेत. याच ठिकाणी त्यांच्याबरोबर त्यांचा मोठा भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा विराजमान आहेत. पुरीमध्ये भगवान जगन्नाथांशिवाय मोठा भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांच्या मूर्ती लाकडाच्या आहेत. या मूर्ती आणि मंदिराबद्दल काही रहस्य आहेत. पहिले रहस्य म्हणजे या तीनही मूर्ती अपूर्ण आहेत आणि दुसरे म्हणजे मंदिराची सावली पडत नाही. या मूर्ती का पूर्ण राहिल्या आणि भगवान जगन्नाथांच्या अपूर्ण मूर्तीची पूजा का केली जाते? भगवान जगन्नाथ यांच्या मंदिरात संदर्भातील एक पौराणिक कथेनुसार मध्य भारतामध्ये इंद्रदुमन नावाचे एक राजा राहत होते. ते भगवान विष्णू यांचे खूप मोठे भक्त होते. ते नेहमी भगवान विष्णू यांच्या दर्शनासाठी तयार असत. एकदा एक ऋषी त्यांच्या महालामध्ये येऊन म्हणाले, राजा, ओडिसामध्ये भगवान विष्णू यांचे भव्य रूप नीलमाधवला पूजले जाते, पण ही जागा ओडिसाच्या कोणत्या भागात आहे हे तुम्हाला माहीत करून घ्यावे लागेल. राजा म्हणाले, हे तुम्ही खरं सांगत आहात का? हे ऐकून मला तर भगवान विष्णू यांचे दर्शन घेण्याची इच्छा होत आहे. राजा इंद्रदुमन खूप आनंदी झाले आणि लगेच महालाचे मुख्य पुजारींचे भाऊ विद्यापतीला आदेश दिला. त्यांनी ओडिसाला जाऊन नीलमाधवाचा शोध घ्यावा. राजाच्या आदेशानुसार विद्यापती ओरिसाला जायला निघाले.
मोठी यात्रा केल्यानंतर जेव्हा विद्यापती ओडिसाला पोचले तेव्हा त्यांना काही गुप्तचरांकडनं कळले की सबरांचे मुखिया विश्वासू एका गुफेमध्ये नीलमाधवची पूजा करत आहेत. विद्यापती विश्वासूजवळ गेले आणि म्हणाले, कृपा करून तुम्ही मला देवपूजेचे स्थान दाखवा. मी खूप विश्वासाने येथे आलो आहे. विश्वासू म्हणतो, मी तुम्हाला त्या जागी घेऊन जाऊ शकत नाही, मला माफ करा. विद्यापतीने विचार केला, मी असाच परत गेलो तर महाराजांना काय उत्तर देऊ? मला दुसरा रस्ता शोधावा लागेल. त्यानंतर विद्यापती त्याच गावात थांबला. काही दिवसांनंतर विद्यापतीला विश्वासूची मुलगी आवडू लागली आणि दोघांनी विवाह केला. विवाहानंतर काही दिवसांनी विद्यापती त्याच्या पत्नीला म्हणाला, ललिता, तू नील माधवांना दाखवण्यासाठी तुझ्या वडिलांना विचारशील का? तुझे वडील तुझं बोलणं टाळणार नाही. तेव्हा ललिता म्हणते, ठीक आहे. ललिता तिच्या वडिलांना विचारते. तेव्हा ते नील माधवाला दाखवायला होकार देतात, पण ते एक अट सांगतात, विद्यापती माझ्याबरोबर डोळ्यावर पट्टी बांधून येईल. विद्यापती ही अट मान्य करतो, पण तो जाताना त्याच्याबरोबर मोहरीचे दाणे घेऊन जातो आणि गुफेपर्यंत पोहोचण्याचा रस्ता लक्षात ठेवण्यासाठी रस्त्यामध्ये मोहरीचे दाणे टाकत जातो. गुप्त गुफेमध्ये पोहोचल्यावरती जेव्हा विद्यापतीने नीलमाधवचे रूप पाहिले तेव्हा तो त्यांना पाहतच राहिला. गुप्त गुफेमधून परत जाऊन विद्यापतीनं राजाला सगळं सांगितलं. तेव्हा राजासुद्धा देवाच्या दर्शनासाठी लगेच निघाले. पण जेव्हा राजा गुप्त गुहेपर्यंत पोहोचले तेव्हा त्यांना तिथे काहीही मिळाले नाही. नीलमाधव अंतर्धान झाले होते. राजा म्हणाले, इथे तर काहीही नाही, प्रभू कुठे गेले? विद्यापती म्हणाले, मी त्यांचे दर्शन केले होते, आता ते अंतर्धान पावले आहेत. राजा निराश होऊन त्यांच्या महालात परत आले. त्या रात्री त्यांच्या स्वप्नामध्ये भगवान विष्णू आले आणि म्हणाले, राजा, तू पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर जा. तिथे तुला एक लाकडाचा ठोकळा मिळेल जो पाण्यामध्ये तरंगत असेल. तो घेऊन ये आणि त्या लाकडापासून मूर्ती तयार कर. राजाने त्या संदेशाचे पालन केले आणि तो पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर गेला. त्यांना खरोखरच तिथे लाकूड पाण्यामध्ये तरंगताना दिसले. पण राजाच्या सेवकांनी कितीही प्रयत्न केले तरीही कुणीही ते लाकूड उचलू शकले नाही. शेवटी कबिल्याचा सरदार विश्वासूच्या मदतीने लाकूड महालात आणले गेले.
पण त्या लाकडापासून कुणीही नीलमाधवाची मूर्ती बनवू शकत नव्हते. जेव्हा हे काम करणे अशक्य झाले तेव्हा भगवान विष्णू यांनी परत राजाला स्वप्नामध्ये दर्शन दिले आणि म्हणाले, राजन, तू देवतांचा शिल्पकार विश्वकर्मा याची आराधना कर, ते हे काम नक्कीच पूर्ण करतील. भगवान विष्णू यांच्या म्हणण्यानुसार राजानं देवतांचे शिल्पकार विश्वकर्मा यांची प्रार्थना केली. तेव्हा ते एका वृद्ध माणसाच्या रूपामध्ये सगळ्यांसमोर प्रकट झाले आणि राजाला म्हणाले, राजन, तुम्हाला विश्वास देतो की काही दिवसातच लाकडापासून मूर्ती तयार करेन, पण माझ्या काही अटी आहेत. तेव्हा राजा म्हणाले, बोला, तुमच्या काय अटी आहेत? मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत. विश्वकर्मा म्हणतात, मी भगवान विष्णू यांची मूर्ती 21 दिवसांमध्ये तयार करेन, पण मी हे काम एका बंद खोलीमध्ये करणार आणि कुणीही माझे काम पूर्ण होण्याआधी खोलीचे दार उघडले तर मी काम अपूर्ण सोडून निघून जाईन. तेव्हा राजा म्हणाले, मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत, कृपा करून तुम्ही तुमचे काम सुरू करा. आणि मग विश्वकर्मा यांनी खोलीचे दार बंद केले आणि त्यांचं काम चालू केलं. लोकांना त्या खोलीतून हातोडी, छिन्नीचे आवाज येत असत, पण 15 दिवसानंतर त्या खोलीतून काहीच आवाज येत नव्हता. तेव्हा राणी राजाला म्हणाली, महाराज, ज्या खोलीमध्ये मूर्ती बनवण्याचं काम चालू आहे तिथून काहीही आवाज येत नाहीत. तो कारागीर तहान भुकेने मृत्यू तर पावला नाही ना? तुम्ही एकदा खोलीचे दार उघडून तर पहा, आपल्या डोक्यावर काही पाप नको लागायला. तेव्हा राजा म्हणाला, पण महाराणी, त्यांची ही अट आहे की 21 दिवसांच्या आधी ते दार उघडू नये म्हणून. तेव्हा राणी म्हणते, महाराज, असेही आपण काळजीमध्ये आहोत, खोलीचे दार उघडल्याशिवाय काहीही कळणार नाही. राणीने राजाजवळ खोलीचे दार उघडण्याचा हट्ट केला. शेवटी खोलीचे दार उघडले गेले आणि राजाने असे करताच ते कारागीर बनलेले विश्वकर्मा निघून गेले आणि त्यांच्या मागे अर्धवट बनलेल्या 3 मूर्ती सोडून गेले. राजाला या गोष्टीचे खूप दुःख होते. त्यांनी विश्वकर्मा यांचं ऐकलं नाही आणि अटींचं पालन तोडलं. त्यामुळे भगवान जगन्नाथ यांची हातपाय अर्धवट बनले. राजानं त्या मूर्तींची स्थापना केली.
ते आज जगन्नाथ मंदिराच्या नावानं प्रसिद्ध आहे, जिथे भगवान श्रीकृष्ण भगवान जगन्नाथ यांच्या रूपामध्ये मोठे भाऊ बलराम आणि छोटी बहीण सुभद्रा बरोबर विराजमान आहेत. भगवान जगन्नाथ यांना सुद्धा ताप येतो, त्यांना सुद्धा औषध दिलं जातं. कधी कधी ते बरे होतात तर कधी कधी नाही. त्यांचा पुनर्जन्म होतो, ज्याला नवकलेवर असे म्हटले जाते, जे नेहमी 8 वर्षांनी, 12 वर्षांनी आणि 19 वर्षांनी एकदा होते. या दिवसात ओडिसा सरकार पुरीमध्ये अंधकाराची घोषणा करतात आणि काही खास पुजारी त्यांच्या डोळ्यावरती लाल कपडा बांधून आणि हातामध्ये लाल कपडा बांधून जुन्या मूर्तीतून काही रहस्यमय वस्तू घेऊन नव्या मूर्तीला लावतात, ज्याला ब्रह्मपदार्थ असे म्हटले जाते. ब्रह्म जे जीवनाचे प्रमाण देते. जसे प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये आत्मा असतो, त्याचप्रमाणे भगवान जगन्नाथ यांच्या शरीरामध्ये ब्रह्म किंवा परमात्मा राहतात. हेच कारण आहे की भगवान जगन्नाथ जगातील एकमेव जिवंत मूर्ती आहे, जे भक्तांचा आवाज ऐकतात, समजून घेतात आणि त्यांची इच्छा पूर्ण करतात. जगन्नाथ मंदिरावर स्थापन केलेले लाल ध्वज हवेच्या विरुद्ध दिशेने फडकत राहते. दररोज संध्याकाळी मंदिराच्या वर स्थापन केलेला ध्वज बदलला जातो. असं म्हटलं जातं की जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी देहत्याग केला तेव्हा त्यांचे हृदय आगीमध्ये पूर्ण जळाले नाही, ज्यामुळे त्यांचं हृदय लाकडामध्ये बांधून समुद्रामध्ये प्रवाहित केलं होतं, जे नंतर वाहत वाहत पुरीच्या समुद्र किनाऱ्यावरती आलं आणि त्यानंतर परत राजा इंद्रद्युम्नने त्याला प्राप्त करून भगवान जगन्नाथांच्या मूर्तीची स्थापना केली.